नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील पत्रकार बांधव हे राज्य अधिवेशन दोन हजार चोवीससाठी या ठिकाणाहून निघालेले आहेत. शिर्डी या ठिकाणी यांचं हे अधिवेशन आहे. या सर्वांचं मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन करतो आणि आपला प्रवास हा सुखकर हो. आपण जाणून घेऊया की यांनी ज्या राज्य अधिवेशन चालू जे जाणार आहेत ह्यामध्ये पत्रकारांच्या बाबतीमध्ये काय काय मागण्या आहेत, कशा प्रकारचं आहे, काय काय आहे आणि कोण कोण या अधिवेशनाला येणार आहेत, आपण जे जाणून घेऊया.
ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील श्रमिक पत्रकार आणि संपादक या सर्वांच्या अनेक समस्या आणि अडीअडचणी आहेत. या समस्या अडीअडचणी सोडून घेण्यासाठी सोडविण्यासाठी देश पातळीवर नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर व्हॉइस ऑफ मीडिया नावाची संघटना काम करते आणि याच व्हॉइस ऑफ मीडियाचं राज्य शिखर अधिवेशन शिर्डी येथे संपन्न होत आहे. एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर या दोन दिवसीय राज्यस्तरीय अधिवेशनासाठी अर्धापूर तालुक्यातील सर्व व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार बांधव त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप भाऊ काळे यांच्या नेतृत्वाखाली अधिवेशन होत आहे आणि या अधिवेशनात राज्याचे अनेक मंत्री, विविध खात्याचे मंत्री, प्रमुख उद्योजक या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीनं आम्ही शासनाला विविध मागण्या मागणार आहोत आणि ह्या या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी संघर्षसुद्धा करणार आहोत. तसा संघर्ष संदीप भाऊ काळे यांच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही अर्धापूर तालुक्यातील जवळपास दहा ते पंधरा पत्रकार त्या अधिवेशनाला जात आहोत.
मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि खरंच मी स्वतःला महान समजतो की आजपर्यंत ज्या पत्रकार बांधवांनी माझ्या बातम्या लावल्या, आज मी माझं सौभाग्य समजतो की आज त्याच पत्रकार बांधवांची मी बातमी लावत आहे. सर्वांना हार्दिक शुभेच्छा.